आज ख्यातनाम संगीतकार व ज्येष्ठ गायक सुधीर फडके यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. मी सौ जयश्री जगदाळे, पुणे. मी गाणार आहे नवीन आज चंद्रमा या गीताची बाबूजींना दिलेली आदरांजली. नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्नलोचनी, नवीन आज चंद्रमा. दूर बाल्य राहिले, दूर राहिल्या सख्या, बोलण्या कुणासवे, सूर दाटले मुखी, अननभूत माधुरी, आज गीत गायनी, आज गीत गायनी, नवीन आज चंद्रमा. अनादि चंद्र अंबरी, अनादि धुंद यामिनी, यौवनात तू नवी मदीय प्रीत स्वामिनी, घरन प्रीत कुंज हा बैस ये सुहासिनी, बैस ये सुहासिनी, नवीन आज चंद्रमा. कोण बाई बोलले वाणी ही प्रियंवदा, कोण बाई बोलले वाणी ही प्रियंवदा, या मनात नांदते तुझीच प्रीत संपदा, कशास वेगळेपणा, कशास वेगळेपणा, जवळ ये विलासिनी, जवळ ये विलासिनी, नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्नलोचनी, नवीन आज चंद्रमा.